हलवा, पांथेय, मुक्तायन, थांब सहेली, वादळवेल, मेघदूत, जीवनलहरी, मराठी माती, किनारा, जाईचा कुंज, प्रवासी पक्षी, रसयात्रा, छंदोमयी, अक्षरबाग, चाफा.
उठा चिऊताई, सारीकडे उजाडले, डोळे तरी मिटलेले, अजूनही अजूनही सोनेरी दूत आले, वर त्याचा झाला पाशी,
झोप कशी अजूनही अजूनही लगबग पाखरेही गात गात गोड गाणे टिपतात बघा दाणे चोहीकडे चोहीकडे. अशा तुम्ही गात गात मग कोणी बाळांसाठी चारा पाणी चिमुकल्या चिमुकल्या घेता नाव जागी झाली चिऊताई दूर जाई. आवडतो मज अफाट सागर अथांग पाणी निळे, निळ्या जांभळ्या जळात केशर सायंकाळी मिळे. फेस फुलांचे सफेद शिंपीत वाटेवरती सडे, हजार लाटा नाचत येती गात किनाऱ्याकडे. मऊ मऊ रेतीत कधी मी खेळ खेळतो किती, दंगल दर्यावर करणाऱ्या वाऱ्याच्या संगती. संथ सावळी दिसती केव्हा क्षितिजावर गलबते, देश दूरचे बघावयाला जावेसे वाटते. तुफान केव्हा भांडत येते सागरही गर्जतो, त्यावेळी मी चतुरपणाने दूर जरा राहतो. खडकावरुनी कधी पाहतो मावळणारा रवी, ढगाढगांना फुटते तेव्हा सोनेरी पालवी.
प्रकाशदाता जातो जेव्हा जळाखालच्या घरी, नकळत माझे हात जुळोनी येती छातीवरी. दर्यावरची रंगीत मखमल उचलून घेते कुणी, कृष्ण सावल्या भुरभुर पडती गगनाच्या अंगणी. दूर टेकडीवरती पेटती निळे तांबडे दिवे, सांगतात ते मजला आता घरी जायला हवे, आता घरी जायला हवे.